तास शिल्लक राहिलेले आहेत आता दसरा मेळाव्याची अंतिम जी तयारी आहे त्या अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे. कशी तयारी झालेली आहे, कसं कसं नियोजन झालं?
आपण पाहू शकता, दरवर्षीप्रमाणे पारंपरिक दसरा मेळावा हा राष्ट्रसंत भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये माननीय पंकजाताई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत असतो. गेली 10 वर्ष झाले हा दसरा मेळावा या जन्मभूमीमध्ये पार पडतोय. आपण पाहू शकता, येणारे भाविक आणि त्यांची काही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून सर्व सावरगाव ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांची जेवणाची सोय असेल, जवळजवळ पार्किंगची सोय असेल, अत्यंत जवळ काही 100 मीटर अंतरावरच पार्किंगची सोय या ठिकाणी केली आहे. दसरा मेळावा मैदानाला रोलिंग या ठिकाणी चालू आहे. स्टेजचं काम या ठिकाणी चालू आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी पूर परिस्थिती असताना देखील आज आपण राष्ट्रसंत भगवान बाबाचीच कृपा आशीर्वाद म्हणू की पूर्ण दसरा मेळावा मैदान 20 एकर या ठिकाणी कोरडं झालेलं आहे. पार्किंग या ठिकाणी पूर्णपणे कोरडी झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व सावरगाव ग्रामस्थ या ठिकाणी एकजुटीने या ठिकाणी तयारी करत आहे.
हे भारतभरातून जे भक्तगण येतात मेळाव्यासाठी, यांच्या येणाऱ्या भक्तांसाठी ग्रामपंचायतच्या वतीने आपण RO प्लॅन्टच्या माध्यमातून शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. तसेच मेळाव्यापासून थोडक्यात अंतरावर जवळच 2-3 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीने ग्रामपंचायतच्या वतीने आपण सरपंच महोदयांच्या नियोजनाखाली आपण नियोजन करत आहोत.
पिण्याच्या पाण्याची असेल किंवा इतर काही गोष्टी हे असेल तर कशी सोय केली आहे?
या ठिकाणी RO plant तर उपलब्ध आहेतच, परंतु भक्तगणांच्या मार्फत, गावकऱ्यांच्या मार्फत आपण 1,06,000 पाणी बॉटल उपलब्ध झालेले आहेत. गावाच्या वतीने आदल्या दिवशी व दुसऱ्या दिवशी भोजन व्यवस्थाही आपण केलेली आहे. अशा पद्धतीने तयारी चालू आहे.